नमस्कार, सर्वात मोठी बातमी. चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. महाविकास आघाडीत विधानसभा निवडणुकीत जागा वाटपाचा तिढा असला तरी Congress आणि shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कितपत पटेल ही शंकाच आहे. या दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपावर सर्वात अगोदर ठिणगी पडणार असल्याचे सांगितले जाते. यातच सांगली लोकसभा निवडणुकीवरून झालेल्या वादावर उद्धव ठाकरेंनी दिल्लीत गाठीभेटी घेऊन पडदा टाकला खरा, परंतु खासदार विशाल पाटील सांगलीत वेगळ्याच राजकीय खेळीत गुंतलेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत Congress आणि shivsena ठाकरे पक्षाचे जागा वाटप सांगलीसह अनेक मुद्द्यांवर बिनसणार असे दिसते. uddhav thackeray यांनी महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून मित्रपक्षांची कोंडी केली आहे. मुंबईत झालेल्या मेळाव्यात uddhav thackeray यांनी शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण आणि नाना पटोले यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करा, माझा त्याला shivsena पक्ष प्रमुख पाठिंबा असेल, असे uddhav thackeray यांनी जाहीर केले. uddhav thackeray यांनी तत्पूर्वी दिल्ली दौरा केला होता. तेथून आल्यानंतर मेळाव्यातील uddhav thackeray यांची भूमिका आणि जागा वाटपावर महाराष्ट्रातील Congress शी एकमत झाल्याचे दिसत नाही. विधानसभा निवडणुकीत जागा वाटपावरून या दोन्ही पक्षांमध्ये ठिणगी पडण्याची शक्यता अधिक वर्तवली जात आहे. Congress च्या महाराष्ट्रात सर्वाधिक चौदा जागा निवडून आल्या आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीला Congress ने सर्वाधिक जागांवर दावा केला आहे. शिवसेनेने मुंबई, ठाणे आणि राज्यातील काही महत्त्वाच्या मतदारसंघातील जागांवर दावा केला आहे. तसा आग्रह धरला आहे. जागा वाटपावरून अधिक वाद नको म्हणून Congress आणि shivsena ठाकरे पक्षाला प्रत्येकी शंभर जागा दिल्या जाऊन तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. uddhav thackeray यांनी दिल्ली दौऱ्यात सांगलीबाबत तोडगा काढण्याची भूमिका घेतली. विशाल पाटील यांनी देखील विधानसभेसाठी एकत्र राहण्याचा शब्द दिला. पण मतदारसंघात येताच विशाल पाटलांनी ठाकरे आणि महाविकास विरोधात भूमिका जाहीर घेतली. खासदार विशाल पाटलांनी महायुतीचे उमेदवार सुहास बाबर यांना पाठिंबा जाहीर केला. आपण अपक्ष आहे, कोणाला घाबरत नाही, अशी भूमिका विशाल पाटील यांनी बोलावून दाखवली. त्यामुळे विशाल पाटलांच्या या भूमिकेमुळे विधानसभेतही Congress ठाकरे पक्षात जुंपणार अशी शक्यता वर्तवली जात आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आता विशाल पाटलांनी विधानसभा निवडणुकीत shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षा पुन्हा भिडण्याचे संकेत दिले.